नमस्कार, मी निशिगंधा. आपल्या Maharashtra त ना एखादी घटना घडली की त्याची लाट येते. सगळीकडे तोच मुद्दा उचलून धरला जातो. मग त्याविरोधात लोक रस्त्यावर उतरतात, राग, द्वेष, संताप व्यक्त करतात, आंदोलन करतात. पण काय होतं, परत 10-12 दिवसांनी दुसरी घटना घडते आणि पहिला मुद्दा पार मागे पाडून जातो. हे चक्र असंच सुरू राहतं अविरतपणे. मी सध्या बोलतीये ते मालेगावमध्ये जी घटना घडली त्याच्याविषयी. तिथं त्या 3 वर्षांच्या चिमुरडीसोबत नेमकं काय घडलं याचं सविस्तर वृत्तांकन तुम्हाला माहिती असेलच, ते मी सांगणार नाहीये. पण त्या मुलीसोबत जे घडलं तेव्हा तिला काय वाटलं असेल, तिची काय अवस्था झाली असेल, तिला त्या अवस्थेत पाहून तिच्या आईची, वडिलांची काय अवस्था झाली असेल याचा विचार करून मन सुन्न होऊन जातं. त्यानंतर दुसऱ्याच क्षणी पोटात भीतीचा गोळा उठतो. एक मुलगी म्हणून मी या घटनेकडे पाहताना मनात राग, भीती, संताप, द्वेष या सगळ्या भावना एकदाच दाटून येतात. Delhi त निर्भया प्रकरण झालेलं सगळ्यांनाच आठवत असेल. ती घटना घडली तेव्हा मी लहान होते. नेमकं काय घडलंय हे समजण्या इतकी समज मला नव्हती, पण जे घडलंय ते खूप भयंकर आहे असं वाटत होतं, कळत होतं. त्या घटनेनंतर त्या मुलीचीच चूक काही नेत्यांनी दाखवून दिली होती. म्हणजे मुलींनी रात्री इतकं घराबाहेर पडायचं नसतं, घराबाहेर फिरायचं नसतं, छोटे छोटे कपडे घालून अंगप्रदर्शन करायचं नसतं, असं एक नेताच तेव्हा म्हणाला होता. पण त्याच्यानंतर ही मालेगावची घटना डोळ्यासमोर आणा. 3 वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार झाले हो. या घटनेनंतर तुम्हाला खरंच वाटतं का की मुलींनी कुठले कपडे घालावेत, कधी बाहेर पाडावं, कधी पडू नये, या सगळ्याचा काही परिणाम होत असेल, फरक पडत असेल? इतकी विकृती आपल्या समाजात आली कुठून आणि त्याच्यावर कसा आळा घालायचा हा विचार व्हायला हवा ना. नाहीतर एकामागे एक अशा घटना घडतच जातील. 4 दिवस मीडिया त्याला उचलून धरेल, चघळून चघळून ती घटना पार बेचव होईल, लोक रस्त्यावर उतरतील, आंदोलनं करतील, कॅन्डल मार्च निघतील, पण त्याच्यानंतर ती घटना 10 दिवसांनंतर कोणाच्याही लक्षात राहणार नाही. त्या आरोपीला काय शिक्षा होते याकडे कोणाचंही लक्ष जाणार नाही. आणि अशा वेळी त्या मुलीच्या, त्या पीडितेच्या आई वडिलांनी कुणाकडे न्याय मागायला जायचं? काही दिवसांपूर्वी बदलापुरात एका शाळेत 2 चिमुरडींवर असाच लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. आरोपी होता अक्षय शिंदे.
त्या आरोपीलाही असंच फाशीची शिक्षा व्हावी, त्याच्या विरुद्ध कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून लोक रस्त्यावर उतरले होते. हा संताप दिवसेंदिवस लोकांमध्ये वाढतच होता आणि अचानक 23 सप्टेंबर 2024 रोजी या अक्षय शिंदेला एन्काउंटरमध्ये ठार करण्यात आलं. या अक्षय शिंदेचा, त्या नराधमाचा एन्काउंटर झाला आणि राज्यात एकच आनंदाची लाट उसळली. तेव्हा त्या चिमुरडींना, त्या पीडित मुलींना न्याय मिळाला असं वाटलं. म्हणजे आपल्या देशात एखाद्या आरोपीचं एन्काउंटर झाल्यावरच एखाद्या मुलीला न्याय मिळतो असं वाटण्या इतकं, त्याचा आनंद साजरा करण्या इतकी आपली न्यायव्यवस्था कमकुवत झाली आहे का? अशा प्रकारचं एन्काउंटर होत असेल तर अशा प्रकारचं एन्काउंटर होत असेल तर गुन्ह्यांचं प्रमाण कमी होईल, आरोपींमध्ये डर का माहोल निर्माण होईल असं वाटलं होतं. पण नाही हो, असं नाही घडत. पुन्हा पहिले पाडे 55, पुन्हा एखाद्या चिमुकलीवर अत्याचार होतो आणि पुन्हा त्याला फाशीची शिक्षा व्हावी, मृत्यूदंड व्हावा म्हणून लोक रस्त्यावर उतरतात. या अशा घटना वारंवार घडतात कारण आरोपींच्या मनात कायद्याविषयीचा धाकच उरलेला नाहीये. माहितीये ना, फार फार तर आपल्याला जेलमध्ये सडावं लागेल. कितीही काही झालं तरी फाशीची शिक्षा वगैरे आपल्याला होऊच शकत नाही आणि झाली तरी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज केला की आपण सुटलो. रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणांमध्ये फाशीची शिक्षा होते आणि ही प्रकरणं भारतात कायद्यानुसार फार कमीच होतात. 3 वर्षांच्या मुलीवर मालेगावमध्ये अत्याचार केले जातात. त्यानंतर आपला गुन्हा उघड होऊ नये म्हणून त्या मुलीची दगडानं ठेचून ठेचून हत्या केली जाते. इतकी गंभीर घटना घडून सुद्धा, इतका निर्घृण खून करून सुद्धा त्या आरोपीला जर वर्षानुवर्ष कारवाईच होणार नसेल, त्याला जेलमध्येच सडून राहावं लागत असेल, तर त्या आईवडिलांनी न्याय मागण्यासाठी कुठे जायचं? 2023 मध्ये आपल्या भारतात 29,607 बलात्काराच्या घटना नोंदवल्या गेल्या. अशा प्रकारच्या घटनांमध्ये Maharashtra चा नंबर देशात चौथ्या क्रमांकावर आहे. म्हणजे दररोज 80 ते 90 बलात्काराच्या घटनांची नोंद होते. म्हणजे प्रत्येक 15 ते 20 मिनिटाला एक बलात्काराची नोंद होत असते. ही फक्त कागदावरची नोंद आहे. वास्तविक संख्या याच्यापेक्षा दुपटीनं जास्त असते. पण अशा कितीतरी मुली असतील, महिला असतील ज्या समाजाच्या भीतीनं या घटना नोंदवण्यासाठी पुढेच येत नाहीत, त्या आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवतच नाहीत. त्यामुळे असे कित्येक बलात्कार करणारे पुरुष आज समाजामध्ये मोकाट फिरत असतील. किती मोठा आणि किती गंभीर आकडा आहे हा.
हे कुठेतरी थांबायला हवंय ना? अशा घटना कमी होण्यासाठी आधी कायद्याचा धाक गुन्हेगारांना बसायला हवाय ना? आपल्या न्यायव्यवस्थेत इतक्या पळवाटा आहेत ना की एखाद्या पीडितेला आपल्याला न्याय मिळेल यापेक्षा जास्त विश्वास एखाद्या गुन्हेगाराला आपल्याला शिक्षा होऊच शकत नाही हा असतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra त राहतो ना, मग त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी एका बलात्काराला काय शिक्षा केली होती माहितीये ना? बाबाजी भिकाजी गुजर या बलात्काराला त्यांनी चौरंग करण्याची शिक्षा केली होती. त्याचे हात कोपरापासून खाली तर त्याचे पाय गुडघ्यापासून कलम केले होते आणि त्याला तसंच तडपत जिवंत सोडलं होतं. त्यांनी स्त्रीचा आदर राखला होता, तिला न्याय मिळवून दिला होता. मालेगावची घटना सुन्न करणारी आणि अशा घटना वारंवार Maharashtra त घडतायत. मग एखाद्या आरोपीला इतका गंभीर गुन्हा करूनही कायद्यानं शिक्षा मिळणार नसेल, त्याच्यावर वेळीच कारवाई होणार नसेल तर महाराजांच्या काळातली शिक्षा त्याला देण्यात यावी असं सामान्य माणसाला वाटलं तर त्यात काय चूक आहे? मालेगावच्या बाबतीत त्या पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि अशा घटना कमी करण्यासाठी शासनाकडून काहीतरी प्रयत्न व्हावेत हीच इच्छा आहे.